नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय Mumbai reporter news. Mumbai reporter news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. अक्कलकोट येथील श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थानचे स्वामी दर्शनासाठी मंदिरात येणाऱ्या भाविकांकरिता असलेल्या सोयीसुविधा या सर्वोत्तम दर्जाच्या असून यासह मंदिर समितीचे सर्व धार्मिक सामाजिक उपक्रम कौतुकास्पद असल्याचं प्रतिपादन मनोगत सोलापूरचे प्रमुख जिल्हा व सत्र न्यायमूर्ती मनोज शर्मा यांनी केलंय. ते नुकतेच येथील श्री वटवृक्ष स्वामी महाराज मंदिरात सहकुटुंब भेट देऊन श्री स्वामी समर्थांचं दर्शन घेतलंय. यावेळी मंदिर समितीच्या वतीने समितीचे चेअरमॅन व नगरसेवक महेश इंगळे यांनी त्यांचं श्रीचे कृपावस्त्र प्रसाद प्रतिमा देऊन यथोचित सत्कार केलाय. यावेळी मंदिर समितीच्या विविध कार्याचा आढावा घेतल्यानंतर बोलताना न्यायमूर्ती मनोज शर्मा यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. यावेळी मंदिर समितीचे सेक्रेटरी आत्माराम घाडगे, विश्वस्त महेश गोगी, त्यांच्या समवेत असलेले अक्कलकोटचे प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी एम एस कल्याणकर, सहप्रथम न्यायदंडाधिकारी श्रीमती एन ए एल शेख, न्यायालयीन लिपिक Swapnil More, police head constable Ashok Jamadar, Shrishail Gavandi, Sanjay Pawar, Shrikant Malve, Girish Pawar, Vipul Jadhav, Prasad Sonar आदीसह जिल्हा न्यायालयीन कर्मचारी उपस्थित होते. Arvind Bansode, Mumbai reporter news, Akkalkot. ताज्या घडामोडींसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या MUMBAI REPORTER न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा MUMBAI REPORTER न्यूज.